नमस्कार मित्रांनो, बघा भारतीय सैन्यामध्ये बघा अग्निवीरमध्ये जायचं असेल तर बघा मित्रांनो 22 मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. मित्रांनो मोठ्या प्रमाणात वॅकन्सी आलेले आहेत. तरुणांनो जागे व्हा. मित्रांनो बघा आताच्या व्हिडिओमध्ये मी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आताची तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. 8वी पास, 10वी पास, ITI सर्व उमेदवारांना संधी मिळणार आहे. सुवर्ण संधीचा निर्माण झालेली आहे. सर्वात मोठी ही जास्त पदे आलेली आहेत मित्रांनो अग्निवीरमध्ये. बघा सुवर्ण संधी झाली निर्माण, तरुणांची संख्या सर्वात जास्ती. बघा आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा काय माहिती आलेली आहे. लष्कर भरती बघा इंडियन आर्मी सोलापूर. तर लष्कर भरती 2024-25साठी ऑनलाईन कॉमन एंट्रन्स एक्झाम अर्थात CETसाठी अर्ज भरणे सुरू झाले आहे. यात बघा 22 मार्चपर्यंत हे अर्ज भरायचे आहेत. यात भारतीय सैन्य दलात विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्यासाठी अर्ज प्रक्रिया करण्यात आली आहे. मागील काही भरती प्रक्रियेत सोलापूर शहरात सोबतच जिल्ह्यातील अनेक तरुण सैन्य दलात भरती झाले आहेत. सैन्यात भरती होऊन फौजी व्हायचे अनेकांचे स्वप्न पूर्ण होत. त्यासाठी युवक मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतात. भरती कधी निघणार याकडेही युवकांचे लक्ष असते. मात्र आता प्रतीक्षा संपली असून अग्निवीरांसाठी बघा 25,000 पदांची ही भरती निघाली आहे. सर्वात मोठी बातमी आहे बघा मित्रांनो, 25,000 ही पदे काही कमी नाही मित्रांनो, 25,000. तर असं केंद्र सरकारने नवयुवकांना सैन्य दलात भरती होण्यासाठी अग्निवीर योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे बघा मित्रांनो 4 वर्षे तुम्हाला सैन्य दलात विविध पदांवर काम करण्याची संधी निवड झालेल्या उमेदवारांना मिळणार आहे. यात 4% म्हणजे बघा 4 वर्षांतर याच्यात 25% उमेदवारांना कामगिरीच्या आधारावर सैन्य दलात नोकरी कायमात ठेवण्यात येणार आहे. बघा यात मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मी बघा ती कशी आहे. तर अग्निवीर प्रक्रियेची संपूर्ण माहिती बघा http या www.joinindianarmy या निक या वेबसाईटवर तुम्ही बघू शकता. संपूर्ण माहिती तिथे देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर जाऊन उमेदवार भरती प्रक्रियेची संपूर्ण माहिती तिथं बघू शकता आणि कोणत्याही महा ई सेवा केंद्रातून माहिती घेऊन ऑनलाईन अर्ज भरता येतो. निवडीचे टप्पे बघा 2 टप्पे करण्यात आले आहेत. अर्ज कसा कराल तर भारतीय सैन्य दलाच्या संकेतस्थळावर अर्ज भरण्यासाठी नोंदणी करावी लागेल. त्यानंतर अर्ज उपलब्ध होतील. अर्ज पूर्ण भरावा लागणार आहे असून जेथे आवश्यक तेथे शैक्षणिक कागदपत्रे ओळखीची पुरावा लागणार आहे. आपला फोटो वगैरे अपलोड करावा लागतो. ठीक आहे, अर्जात जे तुम्हाला शुल्क लागते ते ऑनलाईन पद्धतीने भरावे लागते. तर मित्रांनो कोणाकोणाला ही संधी आहे, कोणकोणती पदं आहेत बघा. तर ट्रेडमनसाठी बघा अग्निवीर जनरल ड्युटी, लिपिक, स्टोअर कीपर, टेक्निकल. तर मित्रांनो 8वी 10वी पास आणि ITI झालेल्यांना पण संधी आहे याच्यात बघा तुम्ही.
तर सैन्य दलात अग्निवीर भरती प्रक्रियेमध्ये 8वी 10वी पास झालेल्या उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. अग्निवीर जनरल ड्युटी या पदासाठी 10वी पास आणि ट्रेड्समन या पदासाठी 10वी 8वी पासची अट आहे. तसेच विविध पदांवर ITI उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती आहे. तर मित्रांनो, जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी फॉर्म भरून द्या. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.